मखमलाबाद गावातील युवा नेतृत्व, शिवसेना भारतीय विद्यार्थी सेना उपमहानगर प्रमुख नाशिक जिल्हा तथा संस्थापक अध्यक्ष शिवस्वराज्य प्रतिष्ठान मखमलाबाद अंकुश प्रकाश काकड व अध्यक्ष शिवस्वराज्य महिला प्रतिष्ठान सुवर्ण अंकुश काकड यांचे चिरंजीव स्वराज यांच्या स्मरणार्थ अंकुश प्रकाश काकड व सुवर्ण अंकुश काकड यांनी मखमलाबाद प्रभागातील युवकांसाठी स्वराज प्रीमियर लीग पर्व ३रे क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले आहे. मखमलाबाद येथे गामणेमळा स्वराज प्रीमियर लीग पर्व ३रे क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. आयोजक अंकुश काकड यांच्या वतीने मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
अतिशय आनंद होतोय. अंकुश काकड हे नेहमी 3 वर्षापासून स्वराज प्रीमियम लीगचं आयोजन करतात आणि सर्व लीग पूर्णतः चांगल्या पद्धतीने पार पडेल याची काळजी घेतात. असेच सामने पूर्ण मखमलाबादमध्ये होत राहावेत अशी माझी इच्छा आहे आणि मोठ्या ग्राउंडवर मोठे सामने व्हावेत ही माझी इच्छा आहे. या सामन्यांना आणि सर्व खेळाडूंना आणि खेळाडूंच्या मालकांना शुभेच्छा देतो. थांबतो.
आज या ठिकाणी स्वराज प्रीमियर लीगचं उद्घाटन झालेलं आहे. खरं तर मखमलाबाद गाव हे महाराष्ट्रामध्ये एक अग्रगण्य गाव ओळखलं जातं. राजकीय असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल, शैक्षणिक असेल किंवा क्रीडा क्षेत्रात असेल, या गावाचं नेहमीच कुठल्याही क्षेत्रात नाव मोठं घेतलं जातं. आणि आज अंकुश आणि त्याच्या सहकार्यांनी त्याच्या मुलाच्या स्मृतिप्रित्यर्थ आज तिसरं वर्ष हे खेळाचं आयोजन केलंय. निश्चितच यातून उद्याचे चांगले खेळाडू या ठिकाणी घडणार आहेत आणि मुलांमध्ये खेळाडू वृत्ती वाढीस लागून मुलं जे व्यसनाच्या आधीन जातात त्यांचा कल या ठिकाणी या खेळाकडे वाढेल आणि त्यातून उद्याचे चांगले सुजाण नागरिक घडतील. मी अंकुश आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना तसेच या खेळामध्ये भाग घेणाऱ्या सर्वच खेळाडूंना या निमित्ताने शुभेच्छा देतो.
या स्पर्धेत एकूण 9 संघांनी आपला सहभाग नोंदवला असून यावेळी आयोजक अंकुश काकड यांच्या वतीने गणेश काकड शिवतांडव, सागर बोदले, केशव ढगे धीरुबाई फायटर्स, वाल्मिक गामणे, शुभम वाघ गामणे वाघ रायडर्स, कुणाल देसले सर्वज्ञ वॉरियर्स, संदीप फडोळ जगदंबा वॉरियर्स, आकाश साळवे, साहिल सोलर, शेके आहेर sir, Jaishankar warriors, Rahul Kakad RK warriors, Sunil Mankar mighty Mankar या संघ मालकांचा सत्कार केला.
आज स्वराज प्रीमियर लीग सीझन 3चं उद्घाटन झालेलं आहे.
अतिशय चांगल्या उत्साही वातावरणामध्ये सर्व खेळाडू, आयोजक सर्वांनी हे उद्घाटन पार पाडलेलं आहे. त्याबद्दल मी आयोजक अंकुश काकड, सुवर्णताई काकड यांना शुभेच्छा देतो आणि सर्व खेळाडू, आयोजक आणि संघ मालक सर्वांना शुभेच्छा. यातून जसं मखमलाबादचा आयकॉन, सर्व युवकांचं प्रेरणास्थान भगवान काकड यांनी महाराष्ट्रभर आपलं नाव, मखमलाबादचं नाव मोठं केलेलं आहे. तसंच पुढे अनेक भगवान काकड यातून पुढे घडतील आणि क्रिकेटला एक चांगले दिवस आहे आणि एक चांगलं व्यसन युवकांना लावल्याबद्दल मी अंकुशचं आणि सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व खेळाडूंना, आयोजक, प्रायोजक सर्वांना शुभेच्छा देतो, संघ मालकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रथम पारितोषिक ॲक्टिवा दुचाकी तसेच टीव्ही व स्पोर्ट्स सायकल आदींचेही प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले व स्पर्धेतील सर्व खेळाडू व संघ मालकांना शुभेच्छा दिल्या. मखमलाबाद प्रभागातील युवकांसाठी स्वराज प्रीमियर लीगचे आयोजक अंकुश काकड यांनी Jagar Maharashtra News वृत्तवाहिनीला आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
आजच्या स्वराज प्रीमियम लीगचं पर्व तिसरं या लीगच्या उद्घाटनाप्रसंगी आज या ठिकाणी संपूर्ण मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. प्रभागाचे लोकप्रतिनिधी असतील, प्रभागामध्ये विविध संस्थांचे संचालक असतील, तसेच अनेक खेळाडू या ठिकाणी उपस्थित होते. मी प्रथमतः त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे या प्रीमियम लीगच्या माध्यमातून प्रभागामध्ये असणारे जे काही युवक आहेत त्यांना इतर व्यसन लागण्यापेक्षा त्यांना खेळाचं व्यसन लावणं हे माझ्या मनाने मला असं वाटलं की चांगलं आहे, म्हणून मी या ठिकाणी स्वराज प्रीमियम लीग पर्व तिसरं हे आयोजन केलं. मी सर्व खेळाडूंना, सर्व संघ मालक यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी माजी नगरसेविका सुनीता पिंगळे, माजी नगरसेवक संजय बाबा बागुल, प्रवीण हेकरे, गणपत काकड, भगवान काकड, शंभू बागुल, संजय फडोळ, ज्ञानेश्वर काकड, प्रमोद पालवे, गणेश काकड, शंकर गड्डे, जे के आहेर सर, वाल्मिक गामणे, कल्पेश पिंगळे, प्रकाश काकड व सर्व खेळाडू, मखमलाबाद गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.